गोरख गुलाबराव ढोकणे यांची अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिक जिल्हा युवक कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये नेहमीच अग्रेसर असणारे गोरख ढोकणे यांची नाशिक जिल्हा युवक अध्यक्ष व्यंकटेश नानासाहेब मोरे यांच्या हस्ते ढोकणे यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. मायको सर्कल, त्र्यंबक रोड या ठिकाणी राजस्थानी बँक्वेट हॉल या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ, उपजिल्हा प्रमुख विकी गायधनी, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ढोकणे यांची नियुक्ती होताच मित्रपरिवारानं त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. गोरख ढोकणे यांना समाजकार्याची आवड असल्यानं त्यांना मराठा महासंघानं समाजात काम करण्याची संधी दिल्याचं यावेळी सांगण्यात आलं. NEWS TODAY, Nashik.
नमस्कार, मी गोरख गुलाबराव ढोकणे. माझी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या युवक जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संघटनेचे सर्व पदाधिकारी व युवक जिल्हाध्यक्ष माननीय व्यंकटेशजी मोरे यांचे मनपूर्वक आभार मानतो. मला दिलेली जबाबदारी युवकांचे प्रश्न सोडवण्यासाठीच करेल. मराठा युवकांचे प्रश्न बेरोजगारीचे असतील, शैक्षणिक असतील, आरोग्याचे असतील, ते संघटनेमार्फत सोडवण्याचा मी प्रयत्न करेल. मराठा युवकांना जास्तीत जास्त संघटनेच्या कार्यात सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करेल. राष्ट्रीय स्तरावर मराठा युवकांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल. अजून काय अनेक ज्या काही समस्या असतील मराठी युवकांचे, त्या मी नेहमी सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील. धन्यवाद.